नमस्कार, आई रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला, तर आपल्याला निवदासाठी झटपट लापशी बनवायची असली तर चला कुकरमध्ये झटपट लापशी आपण कशी बनवायची ते बघणार आहोत. त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया.
चला तर इथं बनवायची आपल्याला लापशी आणि साध्या सिंपल पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने आणि टेस्टी लागणारी. तर कुकरमध्ये आज बनवतोय आपण. 17 वेळेस हलवायचं झंझट नको किंवा काही 3 बाऱ्यात शिजली का नाही बघायचं झंझट नको. तर चला साहित्य बघूया. तर इथं एक वाटी आपण इथं लापशीचा जाडसर रवा राहतो तो घेतला, एक अर्धी वाटी थोडीशी कमी तर आपण इथं गूळ घेतला आहे, काजू बदामचे तुकडे, तूप, इथं विलायची, जायफळ आणि बडीशेपची पूड आणि आपण ह्याच वाटीने मोजून 3 वाट्या पाणी घेणार आहे. तर हे परफेक्ट प्रमाण होतं. तर चला सुरुवातीला आपण इथं लगेच कढईमध्ये रवा भाजून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला कुकरमध्ये आपल्याला लापशी करायची तर कुकरमध्ये व्यवस्थित आपल्याला भाजता येत नाही किंवा हलवता येत नाही. तर त्याच्यासाठी इथं मी कढईमध्ये 1.5 चमचा इथं तूप घालून घेतलं आणि त्याच्यावर आपण हे लापशी घालून घ्यायची. छानपैकी कढईमध्ये लापशी भाजता येते. तर कुकरमध्ये एकदम लापशीचं झटपट काम होतं किंवा सोपं काम होतं, पण जेणेकरून तुम्ही हे जाडसर रवा भाजायला घेशाल तेव्हा कढईमध्येच भाजून टाका, जेणेकरून कुकरमध्ये व्यवस्थित आपल्याला हलवता येत नाही किंवा एकसारखी आपल्याला भाजल्या जात नाही आपली लापशी. तर बघू शकता अशा पद्धतीने. तर कलर पूर्णपणे चेंज झाला आहे, म्हणजेच आपला आता लापशीचा रवा छान असा भाजला गेला. तर बघू शकता. तर लगेचच आपण आता काढून घेऊ याला एक ताटामध्ये. एक ताटात काढून घेतला आणि त्याच कढईमध्ये आपण मोजून पाणी घेणार आहे आणि नॉर्मल आपण गूळ विगरण इथपर्यंतच पाणी गरम करणार आहे. जास्त पाक वगैरे आपल्याला काही करायचा नाही. तर गरम कढई ही ह्याच कढईमध्ये आपण टाकून घ्यायचा. तुम्ही वाहिलं पातेल्यामध्ये पण गूळ खलून टाकलं तरी चालतंय. तर बघू शकता मी याच्यामध्ये टाकून घेतले 3 वाट्या आणि लगेचच आपण इथं एक वाटीला कमी गूळ घेतला, जेणेकरून आपण लापशीचा रवा एक वाटी घेतलेली आहे तर त्याच्यात थोडासा कमी घेतला. तुम्ही कितपत गोड खात्या त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. तर चला मस्तपैकी गूळ विगरून घेऊ, जेणेकरून आपल्याला पाक वगैरे काही करायचं नाही, नॉर्मल गरम करायचं आहे आणि छानपैकी आपण आता गाळून घेणार आहे याला. तोपर्यंत लगेचच आपण आता गूळ विरघळला का ते साईडला ठेवून गाळून घेतो आणि लगेच आपण आता कुकरमध्ये सुद्धा लगेच तयारी करून घेणार आहे. तर मस्तपैकी आपलं गूळ विगरून गेलं आहे, तर बघू शकताय. तर चला गुळाचं पाणी आपण छानपैकी गाळून घेतलं, जेणेकरून त्याच्यात कचरा वगैरे असतो. आणि लगेचच एक चमचा 1.5 चमचा आपण पुन्हा परत तूप कुकरमध्ये टाकून घेतलं. कुकरमध्ये लापशी करतोय आपण आणि जेणेकरून आपण काजू बदामचे तुकडे करून घेतले होते ते थोडेसे आपण तुपावर फ्राय करून घेणार आहे.
तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित आपल्याला हलवता येत नाही कुकरमध्ये, म्हणून कधी पण आपण आहे ना कढईमध्ये रवा भाजून घ्यायचा आणि डायरेक्ट अशा पद्धतीने टाकून घ्यायचा, म्हणजे आपलं काम सोपं होतं. मस्तपैकी इथं काजू बदामचे तुकडे फ्राय झाले. लगेचच आपण इथं भाजलेली लापशीचा रवा आहे तो घालून घेतला. 2 मिनटं पुन्हा परत परतून घेतला. तर चला 2 मिनटं परतून घेतला तर लगेचच आपण आता इथं जेणेकरून आपण गरम पाणी करून घेतलं होतं ते पाणी घालून घ्यायचं. तर इथं हे 3 वाट्या पाणी घेतले मी, 1 वाटी लापशीच्या रव्याला 3 वाट्या पाणी टाकलं का एकदम परफेक्ट होते. तर मस्तपैकी इथं आता व्यवस्थित मिक्सअप करून घ्यायचं. तर छानपैकी मिक्सअप करून झालं आणि जेणेकरून आपण इथं विलायची त्याची पावडर करून घेतली तीसुद्धा आत्ताच घालून घ्यायची. तर ही पावडर सगळे एकत्र करून ठेवलेली होती तेव्हा 1 ते 1.5 चमचा आपण टाकून घेतली. पुन्हा परत मिक्स करायचं, थोडीशी उकळी करून घ्यायची आणि नंतर आपण आता झाकण बंद करून घेणार आहे. तर बघू शकता अशी झटपट अशी आपण लापशी कुकरमध्ये करू शकतो. छानपैकी उकळी आली, लगेचच आपण आता कुकरचं झाकण बंद करून घ्यायचं. 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. चला 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊ आपण. मस्तपैकी आपला कुकर बऱ्यापैकी थंड झाला आणि आपण 3-4 शिट्ट्या करून घेतल्या. बघू शकता मस्त असं आपलं तर लापशी रेडी झाली आणि पूर्णपणे थंड झाली नाही, पूर्णपणे थंड झाल्यावर एकदम अशी सुकी फटफटीत आणि मस्त होती. तर बघू शकता ती अजून थोडीशी गरमच आहे. चला लगेचच डिशमध्ये आपण काढून घेऊ गरमागरम. आणि बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही देवाला नैवेद्य करण्यासाठी. तर मी इथं गुरुवारच्या पारी आपल्या स्वामी महाराजांसाठी तर कधी खीर तर कधी लापशी तर कधी रवा अशा पद्धतीने नैवेद्य करायला लागतो. तर चला म्हटलं तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करा. मस्तपैकी आपली लापशी तयार झाली. तर नक्की अशा पद्धतीची तुम्ही साध्या सिंपल पद्धतीने करून बघा. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.